हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. गणित दिलेलं आहे, जतीन, नितीन व मोहसीन यांची वये अनुक्रमे 16, 24 व 36 वर्ष आहेत, तर नितीनच्या वयाचे मोहसीनच्या वयाशी असलेले गुणोत्तर काय? तर गुणोत्तर म्हणजे काय, तर सरळ सरळ भागाकार. आता काय दिलेलं आहे, जतीन, नितीन आणि मोहसीन दिलेले आहे. तर जतीन, नितीन आणि मोहसीन यांचे वय कसे दिलेले आहे, अनुक्रमे दिलेले आहे. म्हणजे जतीनचं वय 16 असणार आहे, अनुक्रमे दिले म्हणजे एकामागे एक दिलेले आहे. तर नितीनचं वय किती असणार आहे, 24, तर मोहसीनचं वय किती असणार आहे, 36. आता कोणाचं विचारलेलं आहे, नितीनच्या वयाचं गुणोत्तर कोणाशी विचारलेलं आहे, मोहसीनच्या वयाशी. तर म्हणजेच काय, नितीनचं जे वय आहे भागीला मोहसीनचं वय, हेच तुम्हाला विचारलेलं आहे. तर नितीनचं वय आहे 24 आणि मोहसीनचं वय आहे 36. याला दोघांना 12ने भाग जातो, तर 12 दुनी 24 आणि 12 त्रिक 36, म्हणजे यांचं गुणोत्तर काय आलं, तर आता ह्याला कशानेच भाग जात नाही, तर 2:3 हे उत्तर आलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 सुद्धा याच्यामध्ये आहे 3:2. तर नीट बघून घ्यायचं आहे, नितीनशी मोहसीनचं विचारलेलं आहे म्हणून 2:3 हे उत्तर येईल. तर ऑप्शन क्रमांक 2 हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. इथे फक्त 59 रुपयामध्ये आपण यूट्यूब चॅनलचे जे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत त्याची मेंबरशिप ह्या महिन्यासाठी ऑफर करत आहे. पुढच्या महिन्यामध्ये याची फीस 199 रुपये होणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल बेनिफिट म्हणजे टेलिग्रामवरती एक ग्रुप क्रिएट केलेला आहे, ज्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. मला तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते मला पाठवा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगभग लगभग 1,500पेक्षा जास्त व्हिडिओज आहे. प्लस मी ह्याच्यामध्ये कंटिन्यू व्हिडिओज अपलोड करत आहे. त्या डाऊट्स तुमचं व्हिडिओच्याद्वारे शंका निरसन करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि लवकरच ह्या संधीचा फायदा घ्या, कारण की याची फीस आता वाढणार आहे, 199 रुपये होणार आहे. धन्यवाद.